शाळांनी भरमसाठ फी आकारल्याने संतप्त पालकांचे गट शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन. नमस्कार, मी जान्हवी सावंत vruttashahi newsमध्ये तुमचं स्वागत करते. पाहूयात ठळक घडामोडी. प्रत्येकाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी उत्तम शिक्षण अत्यंत आवश्यक आहे. हे आपले व्यक्तिमत्व घडवण्यास मदत करते आणि आपल्या पाल्यामध्ये आत्मविश्वास वाढवते. शालेय शिक्षण प्रत्येकाच्या जीवनात मोठी भूमिका बजावते. संपूर्ण शिक्षण प्रणाली प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण अशा तीन भागांमध्ये विभागली गेली आहे. शिक्षणाच्या सर्व स्तरांना स्वतःचे विशेष महत्त्व आणि स्थान आहे. आपल्या मुलांना यशाच्या दिशेने जाताना आपल्या सर्वांना पाहायचे आहे, जे केवळ चांगले आणि योग्य शिक्षणाने शक्य आहे. हाच शिक्षणाचा आज बाजार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एकीकडे शासन आपल्याला शिक्षण मोफत असल्याचे सांगितले जाते, परंतु दुसरीकडे मोफत मिळणाऱ्या शिक्षणाचे खाजगीकरण करून वार्षिक शुल्क आकारणीमध्ये केली जाणारी वाढ. वाढीव शुल्क आकारणीमुळे सर्वसामान्य व्यक्ती आपले किंवा आपल्या पाल्याचे शिक्षण पूर्ण करू शकत नाही. वाढत्या महागाईवर आधीच संतापलेल्या सर्वसामान्य व्यक्ती मुलांचे शिक्षण तरी कसे पूर्ण करणार? सर्वसामान्यातील म्हणण्यापेक्षा गरीब व्यक्तीला सुद्धा शिक्षण घेता यावे यासाठी शासनाने अनेक नियम काढले, परंतु त्यातील काही शाळा शासनाचे नियम धाब्यावर बसवून शाळेचं प्रशासन पालकांकडून त्यांच्या मर्जीनुसार फी वसूल करत आहे. अशीच एक शाळा किंडरगार्टन प्रायमरी स्कूल संचलित प्रायमरी सैनिक स्कूल Satara या शाळेने गेल्या वर्षीपेक्षा जास्त म्हणजेच 15% जास्त 68% वार्षिक शुल्क आकारला असल्याने विद्यार्थी व पालकांनी पिळवणूक झाली आहे. या वार्षिक शुल्क आकारणीच्या विरोधात त्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालक मात्र ह्या वार्षिक शुल्क आकारणीच्या विरोधात उभे राहिले आहेत. या वाढीव शुल्क आकारणीच्या संदर्भाने शाळेच्या प्राध्यापकांशी चर्चा करून देखील प्रश्न न सुटल्याने पालकांनी थेट गट शिक्षण अधिकारी Satara यांना निवेदन दिले आहे.
मी सादिक अली अमीर बागवान, प्रायमरी सैनिक स्कूल Satara येथे माझी मुलगी आता इयत्ता तिसरीमध्ये जाणार आहे.
वाढीव वार्षिक शुल्क आकारणीमध्ये बदल न केल्यास तीव्र पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी पालकांनी दिला.
या 2024-25मध्ये शाळा प्रशासनाने सर्व शैक्षणिक शुल्काचे नियम धाब्यावर बसवून 15% जे पालक प्रतिनिधी संघामध्ये जो ठराव झाला होता त्या ठरावाच्या विरोधात जाऊन 68% फी वाढ ही यावर्षी केलेली आहे. याचा अर्थ मागच्या वर्षी दुसरी ते पाचवीपर्यंतच्या पाल्याला 19,820 रुपये हे शैक्षणिक वर्षासाठी भरावे लागणार होते. तेच यावर्षी साधारण 30,000 रुपये पर्यंत पालकांना यावर्षी भरावे लागणार आहे. हे होत असताना कुठलाही सरकारी नियम धाब्यावर बसून शिक्षण शालेय प्रशासनाने त्याची कुठलीही गैर न करता ते सगळे नियम केराच्या कचरीत टोपलीत टाकलेल्याचे दिसून आले आहे. आणि या सगळ्यांसाठी आणि GR खरोखररित्या शासनाने काढलेला आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन खऱ्या अर्थाने व्हावं यासाठी आज आम्ही गटशिक्षण अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलो होतो आणि त्यांना तसे त्या आमच्यामार्फत निवेदन दिले. हे निवेदन देत असताना आम्ही त्यांना काही गोष्टीसुद्धा निदर्शनास आणून दिल्या. म्हणजे नुसती फी वाढ ही फी वाढ नसून प्रत्येक पालकावरती हा 850 रुपयाचा साधारण बोजा प्रति महिना येणार आहे. आणि हा बोजा येत असताना जर त्या पाल्याचे 2 किंवा 3 विद्यार्थी 3 स्टुडंट असतील तर हाच बोजा त्यांचा महिन्याचा साधारण 25 ते 2600 रुपये पर्यंत तो जाणार आहे. हे होत असताना शिक्षकांच्या पाल्यांच्या महिन्याचा जो पगार आहे त्या पगारात मात्र कुठलीही वाढ होणार नाहीये. आजची महागाई बघता आणि आजचा जो पालकांना जो पगार मिळतो त्यातून ह्या सगळ्या गोष्टीची काटकसरीने अंमलबजावणी करत असताना आमच्या घरच्या महिलांना खूप अडचणी या दृष्टिकोनातून येणार आहेत. भविष्यकाळात त्यांना काही गोष्टींना बऱ्याच प्रमाणात सामोरे जावं लागणार आहे. ह्या सगळ्याचा विचार करता आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांना एक विनंती केलेली आहे की त्यांनी ह्या सगळ्या बाबींचा विचार करावा, योग्य ती कारवाई करावी आणि झालेली फी वाढ ही कमी करून ह्या त्रासातून सर्व पालकांना मुक्त करावं. त्याचबरोबर आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांना सुद्धा एक जाहीरपणे सांगितलं की अशा पद्धतीने Satara संपूर्ण Satara जिल्ह्यातल्या ज्या ज्या काही शिक्षण संस्था आहेत की ज्यांना अशा पद्धतीने फी वाढ केलेली आहे अशा सर्व शिक्षण संस्थेवरती कठोरात्मक कारवाई करून त्यांना योग्य जागीच दाबलं गेलं पाहिजे असं एक आम्ही त्या ठिकाणी गट शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिले. या माध्यमातून मला आपल्यामार्फत हे सांगायचं आहे, आपण लोकशाहीचे तिसरे चौथे स्तंभ आहात आणि आपण यामार्फत या सर्व पालकांना किंबहुना Satara जिल्ह्यातील सर्व पालकांना आपण न्याय मिळण्यामध्ये आपण एक महत्त्वाची भूमिका बजवावी ही माझ्यामार्फत आजच्या या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी निलेश मुंगसे. Satara सैनिक स्कूलमध्ये माझे प्रायमरी सैनिक स्कूलमध्ये माझी दोन मुलं आहेत, मुलगी आणि मुलगा. आता इथं थोडक्यात आम्ही पंचायत समितीमध्ये गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे आलो होतो. आमचे जे स्कूलची आता जी फी वाढ झालेली आहे 68%ची, त्याच्या विरोधात आम्ही आता जस्ट शिक्षण अधिकाऱ्यांसोबत भेटून त्यांना एक निवेदन जाहीर केलेलं आहे. ॲक्च्युली जर बघायचं म्हटलं तर जो खर्च वगैरे म्हणतो आपण की एक नॉर्मली एक सर्वसाधारण कुटुंबासाठी जो खर्च आहे तो आपल्या जेमतेम पगारावरती कसं ना कसं तरी भागवत असतात. आता यामध्ये जर ही स्कूलची जर फी वाढ होत असेल तर यामध्ये हा खर्च कशा पद्धतीने आपण मॅनेज करू शकतो या थोडंसं सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. थोडक्यात बघायला गेलं तर पेट्रोल दर वाढत आहे, त्यासोबत आणखीन शिक्षणाचा खर्च वाढतोय आणि यामध्ये जर फी वाढ होत असेल तर फी वाढ जी आमची जर मासिक पेमेंट जे आहे त्यातून हे सर्वसाधारण फॅमिलीसाठी हे पॉसिबल नाही आहे. त्याविरोधात आम्ही जस्ट आता एक निवेदन केलेलं आहे. तर आम्हाला तुमच्याकडून एक हीच अपेक्षा राहील की झालेली फी वाढ आहे ती कमीत कमी करावी. आता माझी जशी दोन मुलं आहेत तसेच बऱ्याच पॅरेंट्सचे असे दोन दोन मुलं, तीन मुलं आहेत ते सैनिक स्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. शिक्षण सांगते आपल्याला की मुलींचं शिक्षण किंवा शिक्षण आहे ते मोफत व्हायला पाहिजे, पण इथं कुठेही मोफत नाही तर जबरदस्ती जास्त फी वाढ करून ते केलं जातं आहे. सेकंडली जसं आता प्रत्येक ह्याच्यामध्ये वाढ होत आहे. नॉर्मली जर आपण बघायला गेलो तर बाहेर मार्केटमध्ये सुद्धा सगळ्या गोष्टीमध्ये वाढ होते. त्यामध्ये कशा कशा तरी पद्धतीने आपापले घरातले फॅमिली मेंबर्स, लेडीज कशी तरी काटकसरी करून ह्या सगळ्या गोष्टीला मॅनेज करत आहेत आणि त्यातून जर ही फी वाढ होत असेल किंवा शैक्षणिक वरती एवढा जर खर्च होत असेल तर तो मॅनेज करणं एवढं पॉसिबल नाही आहे. सो झालेली फी वाढ कमी करावी आणि हीच आमची अपेक्षा आहे सर्व पॅरेंट्सतर्फे. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
नमस्कार, मी गणेश निकम. आज आम्ही माननीय गट शिक्षण अधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो की माझा मुलगा प्रायमरी सैनिक स्कूल Satara इथे शिकतोय आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्ही असं ऐकलं की असं ऐकलं म्हणण्याशी आम्ही भोगलोय की 68% फी वाढ झालेली आहे. 68% फी वाढ जर एवढी जर हे होत असेल तर आम्ही दाद मागण्यासाठी शिक्षण अधिकाऱ्यांकडे आलो होतो. तर आज आम्ही सर्व जवळजवळ एक 150 ते 200 पेरेंट्स आले होते आणि आम्ही तुमच्यामार्फत असं आवाहन करतो की बाबा गटशिक्षणाची आमची शाळा नाही, त्या जिल्ह्यातल्या ज्या ज्या शाळा ज्या आहेत की ज्या अशी मनमानी फी वाढ त्यांची चालू आहे आणि त्यामुळं जो पालकांवर जो आर्थिक भुर्दंड पडतोय तर तो कुठेतरी कमी व्हावा आणि खऱ्या अर्थाने आपण जसं म्हणतो की सर्व शिक्षा अभियानात सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे, तर तिथं कुणी त्या फी वाढी संदर्भात म्हणजे फी वाढली म्हणून वंचित राहता कामा नये आणि त्याला चांगलं शिक्षण मिळावं ही तुमच्यामार्फत मी आवाहन करतो.